नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोबी आणि मटारची सुकी अशी भाजी. खूप छान होते. त्यासाठी आपण कोबी जो आहे तो बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, वाटाणाही सोलून घेतलेला आहे. त्यासाठी 4 हिरव्या मिरच्या, 1 टोमॅटो, कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे. कढीपत्ताही आपण वापरणार आहोत. 2 चमचे तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी आणि जिरेची आपण फोडणी करून घेणार आहोत. व्यवस्थित जिरे मोहरी तडतडलं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. त्यातच आपण कढीपत्ताही व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यातच हळद टाकणार आहोत. त्यानंतर आपण कोथिंबीर आणि टोमॅटोही आपण परतून घेणार आहोत. बारीक चिरलेला कोबी, वाटाणाही आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. साधारणपणे अर्धा तास हरभऱ्याची डाळ जी आहे ती भिजवून घेतलेली आहे, ती आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. हे सर्व पदार्थ आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. परंतु आपण इथे पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहे. ही भाजी जी आहे ती आपण अशीच वाफेवर शिजवणार आहोत. आपण आता झाकण काढून बघूयात. भाजी अशी व्यवस्थित आपली इथे शिजून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान होते ही भाजी. नक्की ट्राय करून बघा. डाळही शिजली, वाटाणाही शिजलेला आहे. भाजी तयार आहे.